आता मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्या दोन गोष्टी सांगणार आहे. आता या दोन गोष्टी कुठल्या आहेत, तर मी तुम्हाला जर का या दोन गोष्टी सांगितल्या की म्हणजे शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा कसा बाहेर काढला हे मी तुम्हाला तसं तसं सांगू शकतो. पण त्यांनी काय होईल, त्याच्यामधनं जर का काही पोरं शिकली की बाबा एखाद्या पोराने आपल्याला त्रास दिला तर चार जणांनी मिळून त्याला कसा मारायचा, तर ते संयुक्तिक राहणार नाही. किंवा जर का मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगितली की शिवाजी महाराजांनी सिद्धीच्या आणि औरंगजेबाच्या हातावर तुरे देऊन कसे दिल्लीतनं निसटले आणि पन्हाळ्याच्या वेड्यातनं निसटले, तर ते तुम्ही शिकायला गेले तर तुम्ही असं करायचे की एखाद्या तासाला सर नाही बघून गपचूप निघायला बसायचे पेटऱ्यात बसून, आणि मग तुमचे सर काय आम्हाला पुढच्या वर्षी इथं कार्यक्रम घेऊन देणार नाही. त्याच्यामुळं मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे शिवाजी महाराजांची, ते शिवाजी महाराज तुमच्यासारखे असताना काय करत होते हे सांगणार आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, कुठे घेतली तुम्हाला माहिती आहे का? कुठे घेतली? रायरेश्वरावर. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची ही शपथ चौदा वर्षी घेतली. चौदा वर्षी म्हणजे तुम्हाला कळलं असं सांगायचं झालं तर दहावीत असताना. दहावीत असताना शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि मग तिथून पुढे जी घोडदौड सुरू झाली ती डायरेक्ट आपला राज्याभिषेक सोहळा झाल्यावर थांबली. त्याच्यानंतर पण ती थांबली नाही, संभाजी महाराजांनी ती पुढे चालूच ठेवली. पण आता शिवाजी महाराजांनी दहावीत असताना स्वराज्याची जी शपथ घेतली त्याच्या आधी ते काय करत होते नववीत असताना, आठवीत असताना? आता इथं पहिली ते सातवीची मुलं उपस्थित आहेत, त्या वयाच्या असताना शिवाजी महाराज नक्की करत काय होते याचा आम्ही अभ्यास करायचा प्रयत्न केला आणि आम्हाला आढळलं की शिवाजी महाराज अभ्यास करत होते. आणि किती वेळा अभ्यास करत होते? तुम्ही म्हणसाल अरे काही सांगतोय हा, याला बहुतेक सरांनी सांगितलं दिसते की पोरांना सांगा अभ्यास करा, शिवाजी महाराज तर तलवारच चालवायचे आणि घोड्यावरच फिरायचे. पण तसं नाहीये. शिवाजी महाराजांबद्दल लिहिताना शिवाजी महाराजांच्या काळातला एक माणूस लिहून ठेवतो, शहाजी महाराजांचा हा तेजस्वी पुत्र शिवाजी तीन प्रहर अभ्यास करतो. तीन प्रहर म्हणजे नऊ तास, एका तासाचा एक प्रहर, तीन तासाचा एक प्रहर आणि असे तीन प्रहर शिवाजी महाराज नऊ तास अभ्यास करायचे. आता शिवाजी महाराज जेव्हा जेव्हा नऊ नऊ तास अभ्यास करत होते तेव्हा औरंगजेब आणि आदिलशहाची मुलं काय करत होती, तर औरंगजेब नर्मदेच्या काठावर हत्तींची चाललेली मॅच बघत बसायचा की काय मजा आहे ना का हत्ती एकमेकांना भिडतात. म्हणजे त्या काळात, आता तुम्ही क्रिकेट बघत असतात, पण त्या काळात दोन हत्ती असे एकमेकाला झुंजून द्यायचे आणि मग हा औरंगजेब बघत बसायचा. त्यावेळेला शिवाजी महाराज अभ्यास करत होते आणि म्हणूनच एवढा मोठा औरंगजेब, ज्याची एवढी मोठी सेना, त्याला शिवाजी महाराज हरू शकले. औरंगजेबाकडे शिवाजी महाराजांपेक्षा खूप जास्त सेना होती हे तुम्हाला माहितीच असेल.
शिवाजी महाराजांनी या औरंगजेबाला हरवलं कसं? तर शिवाजी महाराज नऊ नऊ तास जो अभ्यास करायचे त्याच्यामधून त्यांना जी बुद्धी मिळाली होती त्याच्या बळावर शिवाजी महाराजांनी या औरंगजेबाला संपून टाकलं, आदिलशाही उद्ध्वस्त केली ते या बुद्धीच्या बळावर. आता तुम्ही म्हणता लईच होते रे बाबा, लय वेळ हे सांगितलं अभ्यास कर अभ्यास कर, म्हणून आता मी तुम्हाला गोष्ट सांगतो. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कशी घेतली आणि बाल शिवबा म्हणजे शिवाजी महाराज लहानपणी जन्माला आल्यानंतर ते शिवाजी महाराज नव्हते, ते शिवबा होते. म्हणजे इथे जी छोटी मुलं बसली आहेत ना त्यांच्यासारखी शिवाजी महाराज होते लहानपणी. त्या शिवबाचे शिवाजी महाराज कसे झाले, कसे झाले शिवाजी महाराज हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर झालं काय, एका एक दिवशी शिवाजी महाराज आणि त्यांचे मित्र, त्यांच्याबरोबर कोण होतं, येसाजी कंक होते, तानाजी मालुसरे होते, लहान लहान छोटे, हे एकदा घोड्यावर बसून फिरायला निघाले. फिरायला निघाल्यानंतर त्यांच्या जवळ एक माणूस आला आणि म्हणला, माझ्या तीन लहान मुलींना माझ्या तीन लहान मुलींना आदिलशहाचा एक सरदार उचलून घेऊन गेलाय. एवढ्याच म्हणजे इथं ज्या लहान मुली त्यांच्यासारख्याच लहान मुली होत्या, त्यांना तो आदिलशहाचा सरदार उचलून घेऊन गेला होता. जसं शिवाजी महाराजांच्या कानावर हे पडलं, छोट्या शिवाजीच्या कानावर हे पडलं, तसे शिवाजी महाराज आणि त्यांचे मित्र येसाजी कंक म्हणाले, आता याला उचललाच पाहिजे, शोधला पाहिजे आपण कुठे गेलाय, आपल्या स्वराज्यातल्या लहान मुलींना कसा काय उचलून नेऊ शकतो, असा प्रश्न त्या छोट्या शिवबांना पडला तेरा वर्षाच्या. आणि गावात जेव्हा मोठी माणसं सुद्धा हिंमत करत नव्हती तेव्हा या पोराने ठरवलं याला आपण उचलायचा आणि लाल महालावर न्यायचा आणि याचा निवाडा करायचा. त्या हा माणूस तर पळून गेला होता. दोन दिवस हा हा माणूस दोन दिवसांनी आला बरं का, जो त्या मुली उचलून घेऊन गेला होता. शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मित्रांनी मिळून त्याला पकडला आणि लाल महालावर नेला. लाल महालावर नेल्यानंतर हा आदिलशहाचा सरदार जे म्हणाला ना ते शिवाजी महाराजांना लय लागलं. शिवाजी महाराजांना ते वाक्य आठवायला लागलं. ते वाक्य काय होतं? हा आदिलशहाचा सरदार म्हणला, तू तर शिवाजी आहे, तू शहाजी या आदिलशहाच्या सरदाराचा पोरगा आहे छोटा, तुला ही मुलं राजा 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 म्हणत असतील, तू कसला राजा नाही इथला. छोट्या शिवबांना तो आदिलशहाचा सरदार म्हणतो, तू काय राजा नाही, तू सरदाराचा एक पोर आहे. हे ऐकल्यानंतर शिवाजी महाराज विचार करतात, ही गोष्ट खरी आहे का, आपण खरंच राजे आहोत का? तर खरं बघायला गेलं तर शिवाजी महाराज तेरा वर्षाचे असताना खरंच राजे नव्हते, ते खरंच एका सरदाराचे फक्त पुत्र होते.
शिवाजी महाराजांना ही गोष्ट झोप लागून देत नव्हती. छोट्या शिवबाला ते म्हणत होते, आपण राजा नाही, आपण ही आपली जी प्रजा आहे ही आपल्याजवळ मदत मागायला येते आणि आपण त्यांचं काही करू शकत नाही. कारण तो आदिलशहाचा सरदार म्हणतोय तुम्ही राजा नाही, माझा निवाडा करायचा आदिलशहाला हक्क आहे. शिवाजी महाराज म्हणतात गोष्ट तर खरी आहे, गोष्ट तर खरी आहे म्हणतात. शिवाजी महाराज दोन दिवस त्याच विचारात असतात, आता काय करायचं काय करायचं, आपण कसं राजा बनायचं. शिवाजी महाराज त्यांच्या मित्रांना घेऊन कुठे जातात? रायरेश्वरला. रायरेश्वरला शपथ घेतली ना, कुणी सांगितलं मागाशी? हा, रायरेश्वरला शिवाजी महाराज त्या लहान मुलांना घेऊन जातात. ती लहान मुलं ती कंटिन्यू म्हणत असतात राज राज राज, पण राजा त्यांना रिस्पॉन्सच देत नसतात. कारण राजांना कळत असतं की आपण राजा नाहीये तर ही मुलं मला राजा म्हणतायत. शिवाजी महाराज म्हणतात मी काय राजा नाही बाबा. पोरं म्हणतात असं काय बोलताय राजा? मग शिवाजी महाराज म्हणतात आपल्याला राजा बनण्यासाठी आदिलशहा, औरंगजेब, निजामशाह, कुतुबशाह यांना हरवावं लागल, तेव्हा तुम्ही पण राजे बनसाल, मी पण राजा बनेल, हे राज्य आपल्या सगळ्यांचं होईल, असं शिवाजी महाराजांनी त्यांना सांगितलं. मग एक पोरगा असं जरा हुशार असतो, त्याचं नाव असतं बाळाजी. बाळाजी म्हणतो काय बोलताय, एवढ्या मोठ्या माणसांना आपण कसं हरवायचं? तुमचे वडील ज्यांच्याकडे काम करतायत त्यांना आपण कसं हरवायचं? शिवाजी महाराज विचार करतात, म्हणतात यांना आता आपण उत्तर दिलं पाहिजे, यांना सांगितलं पाहिजे, पण कसं सांगावं हे कळा ना. मग शिवाजी महाराज एक गोष्ट सांगतात त्या मुलांना, ती गोष्ट तुमच्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्याच्यावर विचार बहुतेक केलेला नाहीये. शिवाजी महाराज म्हणतात एक मुलगा होता, हजार एक वर्षा माग एक छोटा मुलगा होता, छोटा म्हणजे लग्न झालं होतं त्या मुलाचं. त्या मुलाला त्याच्या भावा आणि बायको सोबत जंगलात पाठवून दिलेलं असतं आणि त्या मुलाच्या बायकोला रावण रावण नावाचा एक मोठ्या नगरीचा राजा, ज्याची नगरी सोन्याची आहे, तो उचलून नेतो. आणि मग हा राजा कोण आहे तुम्हाला कळलं असेल, तर कोण आहे? राव रावणाने कुणाच्या बायकोला उचलून नेलं? प्रभू श्रीरामांचा. मग प्रभू श्रीराम कुणाला बरोबर घेऊन लढले हो रावणासोबत? कुणाला? लक्ष्मण. अजून कोणाला त्यांच्याबरोबर? कुणाची सेना होती? हनुमान सेना होती त्यांच्याबरोबर. म्हणजे माकडं होती, माकडं. शिवाजी महाराज म्हणतात आपला एक पूर्वज जर का माकडांना घेऊन हरू शकतो रावणाला, तुम्ही तर चांगली पोरे आहेत धडधाकट, तुम्हाला घेऊन मी आदिलशहाला का नाही हरू शकत? तिथून पोरं ती पोरं सगळी म्हणतात आता आपण म्हणले आदिलशाही संपवायची, निजामशाही संपवायची आणि आपलं स्वराज्य निर्माण करायचं. हे त्या दिवशी घडतं. आता ही झाली शिवाजी महाराजांची गोष्ट. ह्यातनं तुम्ही काय शिकायचंय तर परिस्थिती कितीही बिकट असू द्या, तुमच्या बरोबर जर का तुमचे मित्र, भाऊ बहीण नेहमी असतील तर त्यांच्या मदतीने तुम्ही रावणाची लंका पण जाळू शकता आणि औरंगजेबाची दिल्ली पण जाळू शकता. ते शिवाजी महाराजांनी केलं. आता मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे दुसरी, ती म्हणजे संभाजी महाराजांची. संभाजी महाराजांचा छावा चित्रपट कुणी कुणी बघितलाय? अरे वा, सगळ्यांनीच बघितलाय. आता हात खाली करा. संभाजी महाराजांकडनं आपण शिकायचं काय, त्यांच्या आयुष्यातनं आपण शिकायचं काय, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक मार्च सोळाशे ऐंशी ची तारीख आहे. एक मार्च सोळाशे ऐंशी तारीख आहे. इंग्रज त्यांचे एक जहाज घेऊन आपल्या मराठ्यांच्या एका अ वाखरीवर येतात, राजापूरवर, आणि म्हणतात आम्हाला ते तुम्ही तहा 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 ठरल्याप्रमाणे नारळ आणि सुपारी देणार होते, त्याचं काय झालं, आम्ही सिद्धीला काय मदत केली नाहीये. म्हणजे कसं असतं, संभाजी महाराज म्हणजे शिवाजी महाराज आणि इंग्रजांमध्ये एक तह झालेला असतो की इंग्रज सिद्धीला मदत करणार नाही. सिद्धी कोण आहे? सिद्धीने काय केलं होतं सांगा बरं, तुमच्या पुस्तकात आहे. पन्हाळ्याला वेढा घातला होता, पन्हाळ्याला वेढा घातला होता. आता या सिद्धीला मदत करणार नाही असा एक करार झालेला असतो. कुणामध्ये? शिवाजी महाराज आणि इंग्रजांमध्ये. त्या त्या बदल्यात इंग्रज त्यांना ना त्या बदल्यात आपण इंग्रजांना नारळी सुपारी देणार असतो, म्हणून ते इंग्रज येतात. आता हा दिवस आहे एक मार्च. ही इंग्रज जेव्हा त्या बेटावर थांबलेले असतात वाखरीवर, तेव्हाच शिवाजी महाराजांचा दुर्दैवी मृत्यू होतो. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला शिवाजी महाराजांचा मृत्यू होतो. आणि शिवाजी महाराजांचा मृत्यू झाल्याबरोबरच त्यांचा मुलगा म्हणजे तेवीस वर्षाचे संभाजी महाराजांना स्वराज्यातलेच काही लोक अटक करण्याचा प्रयत्न करतात. संभाजी महाराज विचारात पडतात, अरे आपले आबासाहेब स्वराज्याचे राजे, त्यांचा नुकताच मृत्यू झालाय आणि मला अटक करण्याचा प्रयत्न झालाय. हा प्रयत्न संभाजी महाराज उलटून लावतात आणि अकरा दिवसांनी रायगडावर पोहोचतात. रायगडावर पोहोच पोहोचेपर्यंत शिवाजी महाराजांचा अंत्यविधी पण झालेला असतो. संभाजी महाराजांना त्यांना त्यांच्या वडिलांना शेवटचं बघता पण येत नाही. रात्र होती, सगळी लोक झोपतात. संभाजी महाराज पण अत्यंत दुःखात असतात. ते एक गाणं आहे, मांडी तुझी दे एकदा माझ्या उशाला रे, असं संभाजी महाराजांना वाटलं असेल ना रायगडावर आल्यावर. हे संभाजी महाराज त्यांच्या राजवाड्यात जातात, सगळी लोक झोपतात. दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांना संभाजी महाराज सापडतच नाही. कुठे गेले? राजवाड्यात नाही, सदरेवर नाही, कुठे संभाजी महाराज? सगळ्यांना वाटतं खूप दुःख झालंय मुलाला, कुठेतरी बसला असेल दडत एखाद्या बुरुंजावर किंवा रायगडाच्या पायऱ्यांवर. सगळीकडे शोध घेतात, संभाजी महाराज कुठंच सापडत नाही.
शेवटी संभाजी महाराजांचा एक मित्र असतो, कोण तुम्हाला कळलं असेल, ज्योत्याजी, ज्योत्याजी केसकर. हा शिव हा संभाजी महाराजांना शोधून काढतो. कुठं असतात संभाजी महाराज? संभाजी महाराज दिवाणखान्याच्या इमारतीत असतात आणि स्वराज्याचं राहिलेलं काम करत असतात. इंग्रजांकडून आलेली पत्र संभाजी महाराज वाचत असतात. म्हणजे तुम्ही विचार करा, एक तेवीस वर्षाचा मुलगा आहे, तुमच्यापेक्षा तुम्ही पण तेवीस वर्षाचे कधी कधी होणार आहे, त्याच्यावर एवढं संकट कोसळलंय मोठं, वडील गेले तो, आबासाहेब गेले स्वराज्याचे, आणि हा मुलगा काय करतोय? काम करतोय. कारण त्याला माहितीये शिवाजी महाराजांनी स्वराज्य चालू केल्याचा जो उपक्रम केलाय तो पुढे चालवणं हीच आपली आपली जबाबदारी आहे. ह्यातनं तुम्ही काय शिकायचंय, तुमच्याकडे किती वाईट परिस्थिती ओढू द्या, तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून लांब नाही पळायचं. संभाजी महाराजांनी पण हेच केलंय. काय केलंय संभाजी महाराजांनी? थोरल्या साहेबांची मसलत पुढे चालवली आहे. थोरल्या साहेबांची मसलत म्हणजे शिवाजी महाराजांनी जे केलं तेच संभाजी महाराजांनी पुढे चालवलेलं आहे. आता हे आपले संभाजी महाराज आहेत, यांचा दुर्दैवी अंत कसा झालाय तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. छावा चित्रपट कुणी बघितला हे विचारलं, त्यांनी हातवर केले होते. ह्या औरंगजेबानी संभाजी महाराजांच्या शरीराला वेदना दिल्या होत्या. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचं फक्त शरीर गेलंय, आत्मा अजून पण इथंच आहे, आत्मा अजून पण इथंच आहे. आणि हा संभाजी आणि शिवाजी महाराजांचा आत्मा तुमच्याकडे बघतोय. आता एक एप्रिल पास तीन एप्रिल पासून तुमच्या काय परीक्षा चालू होणार आहेत एप्रिल महिन्यात, असं मला कळलंय सरांकडून. ह्या परीक्षेत किंवा ह्या परीक्षेत जेव्हा हे आत्मे संभाजी महाराजांचे शिवाजी महाराजांचे बघतील की काय करतोय हो, आपण ज्यांच्यासाठी एवढं झगडलो ती मुलं काय करतायत, ती याचं त्याचं बघतायत, दाखव रे दोन मार्कासाठी दाखव ना, मी नापास होईल मला दाखव की रे. मार्कांसाठी पास होण्यासाठी संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी जे केलंय ते कायसाठी केलंय? त्यांच्या वंशजांनी हे करावं म्हणून. किंवा एखादा मुलगा काय म्हणतोय, नाही जरा पोट दुखतंय, आज शाळेत जायला जमणार नाही, दोन दिवस जरा सुट्टी झाली मग तिसऱ्या दिवशी पण सुट्टी मारतो. हे ऐकल्यावर संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांच्या आत्म्याला किती वेदना होतील. औरंगजेबाने फक्त शरीराला वेदना दिल्या. आता तुमचं काम हेच आहे की सतत कार्यरत राहायचं, सतत अभ्यास करायचा. शिवाजी महाराजांसारखा नऊ नऊ तास अभ्यास करायला आपल्याला जमणार नाही, पण निदान चार तास पाच तास. आणि शिवाजी महाराजांचं संभाजी महाराजांचं नाव आपल्याला असं मोठं करायचंय इमानदारीनं वागून. जय शिवराय, जय शंभूराजे. हर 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 हर.